दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या लक्षातच आला असेल की थंबनेलवरून मी आज तुम्हाला काय सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आजकालचं युगच आहे हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये आजकाल बरेच गोष्टी आपल्यासोबत घडतात, बरेच वेगवेगळे घटना घडतात, बऱ्याच गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या ऐकायला देखील मिळतात. तर या कलियुगामध्ये आता सध्या जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे dipretion, तणाव आणि चिंता. ह्या तीन गोष्टी ज्या आहेत या माणसाला सतत भेडसावत असतात आणि यापासून माणूस जितका दूर जाण्याचा प्रयत्न करेल तितका त्या गोष्टी त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात आणि हे आपण स्वतःच करून घेत असतो. अतिविचार, एखाद्या गोष्टीचा अतिविचार केल्याने आपल्या शरीरामध्ये तितकीच निगेटिव्हिटी राहते आणि तितकीच निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात वाढते. छोट्या मोठ्या गोष्टींचं टेन्शन घेणे, मग याच्यामध्ये नातेवाईक माझ्याशी बोललेच नाहीत, तो मला असाच म्हणला, ती गोष्ट मला मिळालीच नाही, बॉस जर आपण कामावर असाल तर त्या ठिकाणी जर काही झालं असेल तर त्या गोष्टीचं आपण टेन्शन घेतो. या अशा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे आपण तणावग्रस्त होतो, चिंता सतावते, dipretion येतं. अतिविचार जेव्हा आपण करतो यावेळेला dipretion येतं आणि आजकाल हे डिप्रेशनचं प्रमाण पाहायला फार मिळतं. dipretion आल्यामुळे आपल्या शरीरावर देखील त्याचा परिणाम होतो, त्याचबरोबर घरातल्यांच्या घरात ज्या काही व्यक्ती अजून असतील त्यांच्यावर देखील परिणाम होत असतो. जेव्हा आपण डिप्रेशनमध्ये असतो तेव्हा बरेच लोक असे आहेत की जे टोकाचं पाऊल देखील उचलतात. पण मी त्यांना एक सांगेन की अशा वेळेला तुम्ही स्वतःच्या घरच्यांचा एकदा तरी विचार करायला पाहिजे. डिप्रेशनमध्ये आपलं आयुष्य संपवून घेणं हा काही उपाय नाही आहे. आयुष्य एकदाच मिळतं. या आयुष्यामध्ये आपल्याला सर्व काही करायचं आहे, सुंदर जगायचं आहे. अगदी छोटंसं आयुष्य आहे. मी तर म्हणणारच नाही की आपल्याला खूप जगायचं आहे. आजकालची जी वयोमर्यादा आहे ती सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळं आपल्याला जितकं आयुष्य आहे तितकं भरभरून जगायचं आहे, चांगलं जगायचं आहे, चांगल्या विचाराने जगायचं आहे. हे सर्वप्रथम सर्वांनी लक्षात घ्या. जितके आपण पॉझिटिव्ह राहू तितके आपल्यासोबत पॉझिटिव्ह घटना घडतील. जर तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल, जर तुम्ही चिंताग्रस्त राहाल राहाल तर तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टींचा अतिविचार कराल.
मग ती साधी जरी गोष्ट असली तरी तुम्ही ही गोष्ट मला मिळालीच नाही, ही गोष्ट मला हवीच होती आणि या गोष्टी मला मिळाल्या नसल्यामुळे तुम्ही पुन्हा त्या गोष्टींचा विचार करू लागाल आणि याचमुळे तुमच्या घरामध्ये तुमच्यासोबत जास्त नकारात्मकता येईल. अशा गोष्ट घटनांमुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर बरेच लोक अनेक गोष्टी, वाईट गोष्टी आपण करत असतो. तर या वाईट गोष्टी होऊ नयेत, dipretion कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो, ताणतणाव घरामध्ये कशा प्रकारे त कमी करू शकतो, कारण ज्या वेळेला आपण घरामध्ये प्रवेश करतो त्याबरोबर आपल्यासोबतही ती निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जेव्हा आपण घरामध्ये आपला वावर करत असतो तेव्हा आधीचे आपण आणि जेव्हा डिप्रेशनमध्ये आपण गेलेलो असतो तेव्हाचे आपण यामध्ये फरक लोकांना जाणवतो. घरातील लोक देखील तुमच्या या वागण्यामुळे त्रस्त झालेले असतात, त्यांना देखील तुमची चिंता सतावते, म्हणजे पुन्हा निगेटिव्हिटी आली. मग आपल्यामुळे आपल्या दुसऱ्यांचं देखील स्वास्थ्य बिघडतं, हे देखील सर्वप्रथम लक्षात घ्या. तर अशा वेळेला आपल्याला काय उपाय करायचा आहे? आपण आपल्या जे काही दुःख आहे, सुख आहे, हे आपण सर्वजण इतरांसोबत सांगत असतो, आपले मित्र असतात, पण सर्वजणच आपले हितचिंतक असतात असं नाही. तुम्ही एखादी गोष्ट जर सांगितला तर ती गोष्ट तुम्हाला चांगल्याच पद्धतीने समोरचा व्यक्ती घेईल असं देखील नाही. तुम्ही चार चौघांमध्ये वावरताय त्यावेळेला तुम्ही जर निगेटिव्ह लोकांसोबतच जास्त राहत असाल तर पुन्हा ती निगेटिव्हिटी जास्त वाढेल. त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला dipretion आला असेल तर पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. आजूबाजूचं वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी आपण कशा पद्धतीने निर्माण करू हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या. आणि सर्वात प्रथम तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे की मला यातून बाहेर पडायचं आहे आणि मी यातून बाहेर पडणार, ही जेव्हा तुम्ही निश्चय कराल, स्वतःच्या मनाशी निश्चय कराल, त्यावेळेला नक्कीच तुम्ही यातून बाहेर पडाल. वैद्यकीय सल्ला घ्या, त्याचबरोबर अध्यात्म देखील आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. अध्यात्म म्हणजे काय करायचं आहे? आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ जी काही आपली अडचण आहे, जी काही आपली समस्या आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. तुम्ही चार लोकांना सांगणार, ते लोक तुमच्यावर हसणार, त्यापेक्षा तुम्ही स्वामी महाराजांना सांगा. तुम्ही स्वामींना सांगा ही गोष्ट स्वामी आणि तुमच्यासोबत दोघांसोबतच राहील, ही गोष्ट बाहेर देखील जाणार नाही. तुम्ही स्वामी महाराजांना सांगा आणि स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे हा तुम्ही बोलायला सुरुवात करा. ज्या वेळेला तुम्हाला अति तणाव आल्यासारखं होईल, तुम्हाला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होईल, त्यावेळेला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. मान्य आहे, जेव्हा आपण चिंतेमध्ये असतो, टेन्शनमध्ये असतो, त्यावेळेला अशा गोष्टी आपल्याला पटकन सुचत नाहीत, पण आपल्याला ठाम राहायचं आहे. आधी आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही उठता बसता चालता बोलता तुम्ही स्वामींचा जप करायला सुरुवात करा.
जर तुम्हाला त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सेवा आहे ती करायची आहे, ती म्हणजे तारक मंत्राचं पठण श्रवण तुम्ही करू शकता. हा जो मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी. या मनाला तुम्हाला सांगायचं आहे की तू निर्भय राहा, करा. आता जे तुम्ही सांगितलेलं आहे स्वामी महाराजांना, ते स्वामी महाराज त्यांच्या परीने ते मार्ग दाखवतील, त्यांच्या पद्धतीने ते तुम्हाला सावरून घेतील आणि नक्की तुम्ही यातून मार्ग तुम्हाला मिळेल, तुम्ही सावरले जाल, तुमच्या मनाची जी स्थिती आहे ती नक्की बदलेल. कारण प्रचंड बळ आहे ते स्वामी महाराज देणार आहेत आपल्याला आणि याचे अनुभव बऱ्याच लोकांनी घेतलेले आहेत. जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीमध्ये काहीही करू शकत नाही अशा वेळेला तारक मंत्राचे श्रवण करायला सुरुवात करा. याचे तुम्ही तीर्थही करू शकता. पिण्याचे पाणी एका ग्लासमध्ये घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि हा मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे किंवा श्रवण करायचं आहे. हे जेव्हा करत असतो तेव्हा विचार करताना देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं आहे की माझं चांगलंच होणार आहे, माझं चांगलंच होऊन मी चांगलाच होणार आहे, यातून मी चांगल्याच पद्धतीने यातून बाहेर पडणार आहे, हे तुम्ही स्वतः ठरवा. त्याचबरोबर विचार करण्याची पद्धत बदला. विचार करताना पॉझिटिव्ह विचार करा. माझं सगळं चांगलं होणार आहे स्वामी महाराजांना सांगा. आणि जेव्हा तुम्ही तीर्थपाशन करता त्यावेळेला देखील बोला की आता माझं सगळं चांगलं होणार आहे. ज्यावेळेला तुम्ही या गोष्टी करता त्यावेळेला आपोआप तुमच्यासोबत चांगल्याच गोष्टी घडतील आणि चांगलंच तुमच्यासोबत होईल, या मात्र तीळ मात्र देखील शंका नाही. आणि ज्यावेळेला आपण स्वामी महाराजांच्या शरण जातो, त्यांना आपण बोलावतो, तेव्हा नक्कीच स्वामी महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्यासोबत कायम राहतात आणि ते आपला हात कधीच सोडत नाहीत. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपला हात स्वामी महाराज कधीच सोडणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते. फक्त तुम्ही मनापासून या गोष्टी करत राहा. आजकाल सर्वांनाच dipretion आहे, तणाव आहे, चिंता आहे, सर्वांनाच आहे. पण तुम्ही जर या गोष्टी केला तर याचे अनुभव तुम्हाला स्वतःला जाणवतील, तुमच्या घरामध्ये जाणवतील आणि तुम्ही हा जे उपाय आहे हा करून पहा, नक्कीच तुम्हाला यातून मार्ग स्वामी महाराज दाखवतील आणि तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्यासार इतपत नेऊन ठेवणारा हा तारक मंत्र आणि आपले सदैव करता आणि करविता हे स्वामी महाराज आहेत, हे नेऊन ठेवतात कनी बघा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.